ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
काय ग?
अहो, या बाथरूमला नेलं.
हा.
तिथून ना असं ढवळं साडीसारखं लावून बिलून कधीची पाहतो सारखं हलतो असं पांढरं पांढरं काय काय म्हणजे ते येर नाही का तेवढं याला शिला कशी होती हिची शी पूर्ण नेऊन दिली मी.
हा.
उठ उठ पूर्ण शी होस तर साईरामचा मंत्र मग बोलत होते मी.
कुठे मला दाखव काही पण.
हे खरं खोट व्हिडिओ
माऊली तू पाहिलं? तू पाहिलं काय होतं?
नाही.
मजाक नाही हो,
काय नव्हतं.
हा हा काय होतं मला सांग नीट.
मजाक नाही, शपथ शपथ. काय होतं काय माहिती काय होतं काय काय माहिती, पांढरं पांढरं
काय नाही, कपडे बिपडे असं.
पांढरं पांढरं.
मग तुम्हीच वापरू तुम्ही
तू दार तू उघड, मी जातो ना. काय
खरंच शपथ शपथ अहो खोटं नाही.
थांब चल.
ते जाऊ दे ते काय असो, पण खरंच मी खरं खोटं आता शि शिकाराय घेऊन गेले ते माऊलीला तर माहिती नको येऊ.
हम्म. हा थांब दोन मिनिटं दाखव मला. चल पुढं.
थांब थांब तू नको बाय बाय हो.
काही घाबरती कशालाही घाबरती. हा कुठे
इकडे ते- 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 ते बाबू, ते- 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 ते डवळं डवळं ते काय अरे ते मरू दे बाई गं.
कुठं पुढे ये ना, मला दाखव.
ते- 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 ते.
दाखव एक मिनिट.
जसं काहीतरी लटकले खाली बाई गं.
ये.
अं, ते बाई, ते काय ते मला मरू दे बाई गं.
अगं काय मूर्खावानी करीती तू?
काय ते काय
हा अगं तिथं दोन मिनिटं दे ना इकडं बॅटरी. ये बाय, हे जे आहे ना सफेद, हे दिसतंय का?
अं.
तेच म्हणती ना तू?
पुढे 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 अं, अं.
ये बाई ये येस ना. अगं
काय घाबरले मी.
अगं ती त्या झाडाला ती गोणी बांधेल ती
अरे
नाही हो, गोणी नाही, साडी सारखी अशी जशी उरफाटी व्हायला टाकली असं वाटतंय मला.
गोणी. चल माझ्या संग, तुला झाडाजवळ नेऊन दाखवतो.
नाही बाई, मी येत का आई, मरू दे तिकडे बावडे म्हणून पळून गेले.
हे.
अगं चल ना माझ्या संग.
बाई गं, आ, आ, आ.
कशाला काही घाबरते? काच भूतन काच काय.
हा ना.
हा भूत असू शकतं का सांगता येणार नाही.
चल मी तुला तिथं झाडाजवळ नेऊन दाखवतो काय.
नको नाही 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 नाही. खरंच कोणी आहे?
तू चल ना माझ्या संग.
नको बाई, दरवाजा
चल माऊली, मी तुला दाखवतो.
काय बी काय बी बोलती हे. भूत काय ते भूत बीत काय तर नाही हे.
माऊली
नाही बाई, मला यायचं.
अगं माऊली घाबरत नाही, तू एवढी घाबर राहिली.
नाही नाही. नको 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 नको, गोणी म्हणले ना.
चल
नको नाही,
तू तिथं चल माझ्याजवळ संग.
अहो, कोणी ती गोणी असं
मला नाही यायचं.
हा
बा.
नको येऊ. नाही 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 नको.
अहो, ऐका ना, ती गोणी सुकाई ठेवली होती.
हा
कोणी कोणी ठेवली होती अशी ठेवत राहत्या का कोणी?
हा, सांग सांग सांग, निकिता काकीनी ठेवली.
किती येडी आहे इथे. मी घाबरले ना, मग काळे उलट पालट झालं. याला शिने करून दिली मी. अरे आवर, अरे आवर.
काय तू चल माऊली
आता शिने झाली का?
चल
चल मी येतो तुझ्या संग.
जाय त्याला शिला घेऊन.
चल.
बाई.
तसंच आणलंय शिवर उठून. चल पटकन.